हॅलो. सर्वात प्रथम आपण ज्यांच्यासाठी इथं थांबलेलो आहोत, आलेलो आहोत, एकत्रित जमलो आहोत, असे आदरणीय एकनाथरावजी आवाड जिजा यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करते. महामानवांच्या विचारांना मी अभिवादन करते आणि सगळ्यांचं नाव मला घेता येणार नाही, not possible. पण विचारपीठावर सगळे मान्यवर आणि महाराष्ट्रातून जिजांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, महिला, यांना सगळ्यांना जय भीम. मी दोन गोष्टी सांगेल, कारण वेळ नाही. बरेचसे लोक सोशल मीडियावरती, रीलमधून, यूट्यूबच्या चॅनलवरून, फेसबुकवरून मला बघतात, माझे व्हिडिओज बघतात. आणि मी आज जे काही इथं स्टेजवर बोलते याचं श्रेय जिजांना आहे. कारण एक महत्त्वाची गोष्ट जी इथे माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मी जेव्हा संघटनेत आले 2005, 6-7च्या वेळेस, तर 6-7च्या वेळेस संघटनेत आल्याच्या नंतर जिजांनी दोन कार्यकर्त्यांना घरी बसवलं होतं माझ्यामुळं. त्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की जिजा तिला कशाला घ्यायचं, ती त्याची कार्यकर्ती आहे. आता पोटभरे साहेब गेले ना, तर त्या जिजांना सांगितलं होतं की ते satyabhama saundarmal पोटभरे साहेबाची कार्यकर्ती, तिला कशाला घ्यायचं. जिजा मला अरे गध्या आहे हो, ती सुद्धा खालच्या ह्याच्यातली आहे, आपल्याकडे आली, ती कुठे काम करत होती ते करू द्या, पण ती आता आपल्यात आलेली आहे आणि तिला संधी देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर एखाद्या महिलेला अशा पद्धतीनं जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही काही कामाचे नाही. तुमच्यासारखे मी 100 कार्यकर्ते घरी बसवीन, पण तिला संधी देणं गरजेचं आहे. कारण आतली बात मी सांगते, मी आंधवणी महार आहे, मी आंधवणी महार आहे हे मला इथं आल्याच्या नंतरच जिजांकडून कळलं. जिजांच्या इथं आल्याच्या नंतरच मला त्याचा अभ्यास झाला. मला अगोदर माहीतच नव्हतं, मी महार होते, मला एवढंच माहीत होतं. पण नंतर कळलं की माझ्या महारामध्ये सुद्धा खालचे वरचे आहेत, तर मी खालची महार आहे आणि त्याच्यात बी लय भेदभाव आहे. तसा सगळीकडेच आहे रोटी बेटी व्यवहारातला भेदभाव, तर त्याच्यातल्या भेदभावातली मी महार होते. आणि त्याच्यामुळे जिजांना असं वाटायचं की सत्यभामाला संधी दिली तर सत्यभामा आंधवणी महारासाठी तरी काम करीन, आणि म्हणून मला संधी दिली. आणि त्या संधीचं मला असं वाटतं की कुठंतरी थोडं का होईना मी त्याचं हे करून मी आज उभी आहे. तुम्हाला सांगते, महाराष्ट्रामध्ये माझ्यासारख्या शिकलेल्या प्रत्येक जातीतल्या खूप साऱ्या महिला ज्यांना बोलण्याची सुद्धा संधी मिळत नाही, घरामध्ये त्यांच्या हक्कावर बोलता येत नाही, FIR म्हणजे काय माहीत नाही, तक्रार कुठे द्यायची माहीत नाही, ठाणे अंमलदार कोण, DYSP कोण, PSI, SP, हे जे काही वेगवेगळे कायदे तयार झालेले आहेत, हे सुद्धा बायांना माहीत नसते. PhD झालेल्या बाया सुद्धा. आज माझ्याकडं जिंतूरचं प्रकरण, रिटायर PSI न पोरीला 9 लाख हुंडा द्यालाय धम्मदानाच्या नावाखाली. एकीकडे कन्यादान आणि एकीकडे धम्मदान, हुंड्याची पद्धत कशी रुळली. PSI ची पोरगी, रिटायर PSI, त्या पोरीला माहीत नाही की मी काय करावं आता, माझी केस दाखल झाली, तो नवरा सस्पेंड झालाय, पण कोर्टातच हजर होत नाही. म्हणलं बाई, वडील रिटायर झालेले PSI, तुम्ही त्यांना विचारा. म्हणले कधी सांगितलंच नाही हो.
जिजांनी आम्हाला ट्रेनिंग दिलेले कार्यकर्ते जिजांनी तयार केलेले आहेत महाराष्ट्रात. आमच्यासारख्या ज्या महिला आहेत किंवा जे काही कार्यकर्ते आहेत, यांना उभं करण्याचं काम जिजांनी केलेलं आहे. मी पोलीस स्टेशनला एक म्हणजे जिजाऊ होते तेव्हाची गोष्ट, आमच्याकडे एक PSI होते ग्रामीण पोलीस स्टेशनला. माझ्या गावात माझं आणि राशन दुकानदाराचं नेहमीच लागायचं, नेहमीच लागायचं. एके दिवशी राशन आणायला गेलो तर आमचा राशनचा अधिकार हाणला की विकलं. मग त्याच्यावर आमची झाली भांडणं. मग त्या राशनचे राखेलचे दोन कॅन घेऊनच मी पोलीस स्टेशनला. PSI म्हणे, बाबा ही बाया रोजच दरबारीसच येते, हिची स्टेशन डायरीला नोंद घ्या. अरे चल घे रं म्हणलं, स्टेशन डायरीला नोंद तू घे. मला फक्त एकच वाक्य बोलला होता PSI की, ए बाई नीट बस की. आणि मी भांडत होते त्याला, चल सांगाच म्हणलं ना कसं बसायचं, सांग म्हणलं तुला कसं बसायचंय, तू PSI असलंस म्हणून काय झालं म्हणलं, तर सांग म्हणलं कसं बसायचं. असं म्हणून जीच काय मग माझ्या बोलण्यातल्या भाषेतलं बोललो मी. जिजा PSIला म्हणलं, अरे बाबा तिच्या नादी कशाला लागतो, ती बाई माझ्यामुळे जरा ऐकती नाही ती तुला पोलीस स्टेशनच्या बाहेर काढीन म्हणून, इतकी ती आगाव आहे. म्हणजे आम्हाला हक्काच्या बाजूनं आपले हक्क कसे मिळवायचे, आपल्यावरचा अन्याय झालेला कमी कसा करायचा आणि त्याच्या विरोधात आपण कसं लढायचं हे जिजांनी काय लिहिलंय आणि त्याच्यात त्या लिहिलेलं आहे त्याचा वापर कसा करायचा हे आम्हाला कुणी सांगत नाही, आजही सांगत नाही. हे जिजांनी आम्हाला सांगण्याचं काम केलेलं, हे जिजांनी सांगण्याचं काम केलं. आज पण मी इथं सांगितलं म्हणून तुम्हाला कदाचित माझी जात कळली, परंतु मला कुणी बी मांगच म्हणते, कुणी बी म्हणते ती मांगच आहे. नाही, नुकसान नाही माझं. मला म्हणजे माझी जात कळत नाही याचा अर्थ ते चांगलंच काम आहे ना. परंतु महार मांग हे एका दुकानावरचं खाणं, हे काय ताकद समजलं लपत नाही तर. पण मी त्या लोकांमध्ये जास्त काम करते. माझ्या शेजारी मला जेव्हा माझ्या भावकीनं वाळीत टाकलं होतं तेव्हा मला मातंग समाजातल्या बायांनी मला जवळ केलेलं होतं. माझ्या सुखादुखात येणारी ही लोक होती. आता पोटभरे साहेब गेले, पोटभरे साहेबांनी आणि जिजांनी, म्हणजे हे तर चळवळीत मी 2007ला आले असन, परंतु मी 15 वर्षाची होते, 15.5 वर्षाची जेव्हा मला पोलीस कोठडीत 2-3 रात्र काढाव्या लागल्या चोरीच्या खोट्या आरोपाखाली, तेव्हा जिजा आणि पोटभरे साहेब आमच्या मागे उभा राहिले 15 वर्षाचे असताना. त्याच्यानंतर माझं जे काही सामाजिकरण झालं ते पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, त्याचं श्रेय जिजांना आहे. आज मी जे काही चांगलं चुंगलं काम करत असेल याचं श्रेय जिजांना आहे, बाबासाहेबांच्या विचारांना आहे. माझ्यातले काही जर वाईट गुण असतील तर ते माझे मला लखलाभ असू द्या, पण चांगलं जे काही मला शिकवलं गेलं समाजासाठी, मी आज खूप साऱ्या महिलांसाठी, पीडितांसाठी उभा राहते, याचं श्रेय जिजांना आहे. जाता जाता एक गोष्ट सांगेल की मला जिजा गेल्याच्या नंतर 10 वर्षांना इथं तुमच्या सगळ्यामध्ये बसायची संधी मिळाली.
कारण काही लोक असतात, आता बोलायला पाहिजे, काही लोक असतात फक्त कानाजवळच येऊन बसणारे असतात आणि चांगल्या गोष्टी कार्यकर्त्यातल्या सांगतच नाहीत माणसांना. त्याच्यामुळं आम्ही स्टेजच्या खाली पण मी 10 वर्षात कधीही जानेवारी महिना असेल जिजांच्या जयंतीचा आजचा दिवस असेल मी कधीही चुकवलेला नाही. मी या दिवशी इथं येऊन नतमस्तक होऊन जाते. मग कार्यकर्त्यांनी कुणाला काय सांगायचं काय नाही सांगायचं ते त्यांना लखला. जाता जाता एवढं सांगल की आपल्याला जसं की मुंडे सरांनी सांगितलं की आपल्या पोटापाण्याचे प्रश्न सुटले पाहिजेत. जिजांनी खूप मोठा गायरानाचा लढा उभा केला होता आणि खूप साऱ्या लोकांना गायरान मिळवून दिली होती. आता सरकारचं धोरण असं आहे की आमदार खासदार हेलाच जमिनी द्यायले विकासाच्या नावाखाली. आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजनेच्या फायली भरू भरू बेजार आहेत का नाही? गायरानं काढलेले SDMच्या माध्यमातून गायरानं काढून घ्यायले. तर मग आता गायरान एकीकडे जर सरकार काढून घेत असेल तर आपल्याला कर्मवीराचा लढा लढावा लागेल की आम्हाला जमिनी द्या 4 एकर 2 एकर, बरोबर आहे का नाही?
हा. काय? का बरं?
हे गायरान काढतात, पोटा पाण्याचं आपल्या साधन आहे, नोकऱ्या तर कुणी देणार, सगळे आपापल्या दावणीला बांधले गेले, जिथं मिळन तिथं खायले, ज्याच्याकडून मिळन त्याच्याकडून खायले, आम्ही जिथं आहे तिथंच येतं.
कशामुळं? हा? कशाला आलेत? हा?
हे काही हे नाहीये, पण स्वाभिमानानं सन्मानानं जगण्याचं जे काही आम्हाला कौशल्य जिजांनी दिलं, जिजांनी स्त्री पुरुषांमध्ये कधी भेदभाव केला नाही.
काय काय? मेसेज टाक मला, मेसेज टाक. बॉय केलं. काय म्हणाले ते मेसेज टाक.
कदाचित सांगायला हे नाहीये, मला जिजांचा सहवास नसता मिळाला तर माय मी माझा नवरा सोडून दिला असता खरंच की, आणि नवऱ्यानं बी मला नांदिलं नसतं, लय धागावे म्हणून. पण जिजांनी समजदार जोडीदारांच्या ज्या काही संकल्पना रुजविल्या नाही, आहे की नवरा इथं व्हिडिओ करते म्हणजे समजदार नवरा बायको असावे आणि त्याच्यासाठी समाजकार्य असू नाही तर काही असू, नवरा सोडण्याची किंवा बायको सोडण्याची गरज नाही, त्याच्यासाठी एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे.
हा? धराळू.
हे आम्हाला जिजांच्या जे काही समजदार भूमिका जोडीदारांची भूमिका होती त्याच्यातून आम्हाला मिळालं, शिकायला मिळालं. आज जसं मुंडे सरांनी सांगितलं की बाबा गायरानाचा मुद्दा आहे किंवा पोटापाण्याचा मुद्दा आहे, तर आपल्याला गायरानाचा लढा तीव्र लढावा लागेल. दुसरी गोष्ट महत्वाची, आपल्या दलित वस्त्यांमध्ये जिथं महार मांग जास्त आहेत किंवा गरीब वस्त्या झोपडपट्ट्या, इथं दारूची बेकायदेशीर दुकान आहेत, ती दुकानं कसे उठवले जातील, मग ते कुणीही विकू द्या, हे दुकानं आपल्याला बंद करता आले, सरकारवर दबाव टाकता आला, जिथल्या तिथल्या पोलीस स्टेशनला दबाव टाकता आला, त्याच्यासाठी दारूबंदी कायद्याची अंमलबजावणी करायला आपल्याला भाग पाडावं लागेल.
बोल. बोल, कोण आलं? लवकर बोल. बोल ना. बोल ना तो.
कारण याच्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये म्हणा जिल्ह्यामध्ये खूप सारे लोक व्यसनाच्या आहारी चालले,
हॅलो. आष्टीवरून.
खूप सारे लोक व्यसनाच्या आहारी चालले तर, आणि ह्या व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून, कारण आपण वरती काम करावं आतून जर व्यसनी लोक निर्माण होत असतील तर खूप पालथ्या घड्यावर पाणी असल्यासारखं असं वाटतं.
कार्यक्रमात मला घरी नाही ते काय काम आहे त्यावर. एक तास, अर्धा तास, एक तास.
त्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला येत्या काळात काम करावं लागणार आहे. आता माझ्याकडं परवा 8 दिवसाखाली अनिकेत वाघमारे यांचं लग्न होतं, तर त्यांनी एवढी सुंदर पत्रिका काढली होती संविधानाची. पहिल्यांदाच माजलगावमध्ये मला असं वाटतं की ती पत्रिका काढलेली होती, जिजांचा फोटो होता आणि संविधानाचे मूल्य वगैरे जे काय आहे ते होतं त्याच्यावरती. त्याच्या बाबतीत मी मानव अभियानच्या बाबतीत आणि त्यांचं जिजांच्या बाबतीत जो काही व्हिडिओ बनवला होता, आज तो 2,35,000 लोकांनी फेसबुकला बघितला, तो शेअर केला. असे काही चांगल्या गोष्टी आपण शेअर केल्या पाहिजे. मातंग समाजावर नेहमीच ते बाबासाहेबाला असं करते तर हेच करत नाहीत, तर ते बौद्ध हिंदू पद्धतीनंच लग्न लावते, फलानच करते. हे संवैधानिक अधिकार आहेत प्रत्येक व्यक्तीचे. त्यांना कोणत्या धर्माचा वापर करायचा आहे किंवा कोणत्या धर्मानुसार राहायचं आहे, कोणत्या धर्मातल्या रीतिरिवाजीनुसार त्यांना लग्न लावायचे आहेत, काय आहे तर वाटे जे असेल ते ते त्यांचा अधिकार आहे, त्यांचे राईट्स आहेत. परंतु जे काही बौद्ध धर्मातले काही विज्ञानवादी विचारवंत आहेत तर त्या विचारावर मातंग समाजातले कसे लोक जात आहेत, तर त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी आपण समोर आणल्या पाहिजे. काल एक वास्तुशांतीचा म्हणजे घर उजवणी आपण म्हणतो ना, त्याचा पण कार्यक्रम बाबासाहेबांच्या त्यांच्या मूळ हे ठेवून सगळं बौद्ध पद्धतीनं भंतेजी वगैरे आणून ते केलं. तर जे काही हे बदलाव होत आहेत, हे काही जे बदल होत आहेत, तर हे सुद्धा आपण समाजासमोर, माध्यमांसमोर आणले पाहिजेत, मला असं वाटतं. आणि जाता जाता की मिलिंद नाना दिल्लीत आहेत, आम्ही गल्लीत काम करतोय, पण जिथं जिथं गरज पडेल satyabhama saundarmal सारख्या सामाजिक कार्यकर्त्याची, तिथं समाज म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून मी.